जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कार्यकर्त्यांसह महापालिकेत ठिय्या आंदोलन करण्यात आले. मात्र अद्याप शहरातील नागरिकांना सुविधा मिळत नाही, वेळेवर नळाला पाणी येत नाही, सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. डेंग्यूच्या रुग्णसंख्येत वाढ आहे, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून सुविधा पुरवण्याच्या अनेक सूचना गोरंट्याल यांनी आयुक्तांना दिल्या होत्या. मात्र महापालिकेने यांची कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी कार्यकर्त्यांसह महापालिकेत येऊन ठिय्या दिला आणि महापालिकेची ग्रामपंचायत म्हणून घोषित करा अशी मागणी गोरंट्याल यांनी केली. दरम्यान पुढच्या 8 दिवसात नागरिकांना सुविधा नाही पुरवल्या करण्यात असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी दिला आहे.
सर, आज आपण आयुक्त साहेबाला भेट दिली आणि महानगरपालिकाला ग्रामपंचायत घोषित करण्याची मागणी केली, नेमकं काय कारण आहे?
सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्वच्छता जालना शहरात एक पैसेचंही काम होत नाही. डेंग्यूसारखे आजार लोकांना होऊ लागले, गॅस्ट्रोसारखे आजार होऊ लागले आणि नगर प्रशासन एकदम सुस्त बसलेलं आहे. नवीन घंटागाडी आली, नवीन कॉन्ट्रॅक्टर आले, नगर परिषद चरमारी असताना आज ते विशेष काढतात. तकरीबन कॉन्ट्रॅक्टरचे आणि नगर परिषद कर्मचारी धरून 500 कर्मचारी घंटागाडी. मग जालना शहरात मग कचरा साफ का होत नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोमवारीपर्यंत या रविपर्यंत आपण नियोजन चांगलं करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार आणि तुमचा तो ग्रामपंचायत आपला महानगरपालिका ग्रामपंचायत करावाचं म्हणून ठराव घेणार. आता जे महानगरपालिका का केलं त्यांना विचारा ना, त्यांना तर काही कळतच नाही महानगरपालिका नगरपालिका काय. आज जी पोझिशन आहे गावात, लोकांना असं सांगत होतं की महानगरपालिका झाली की IAS अधिकारी ना आला काय IAS अधिकारी काम होणार, कोणते काम होते? स्वच्छतेचे काम होतं नाही, पाण्याचे काम होत नाही, लाईटचे होत नाही, रोडचे होत नाही, काही होत नाही. आणि मागे आम्ही त्यांना इशारा दिला तेव्हा पाण्याची व्यवस्था केली त्यांनी बरोबर. आता त्यांना इशारा आहे, नाहीतर आम्ही बघा सोमवारपासून काय करतो, आयुक्ताच्या चेंबरमध्ये कचरा टाकणार आम्ही.